केलं.
Sir, just second, just second, just second.
तर आता मी ideal
वरच्या फोटोमध्ये सर आपण आहात.
Yes sir.
<laughs> Sir, किती बदल आहे सर, खूप सारा बदल आहे सर. अं, हे कपल आहे अ, ज्यांनी आपल्याला लीड केले, पाहू शकतो बिफोरला. येस, वरच्या फेजमध्ये आपल्याला हे दिसत आहेत दोघे. हेच ते सुभाष सर आहेत काय? अ, विश्वास नाही बसत आहे. आफ्टरमध्ये सुद्धा आपण सरांना पाहू शकतो किती स्लिम आणि ट्रीम दिसत आहेत. सर, अ, वजनाच्या बाबतीतला येस सुंदर रिझल्ट आहे.
हा.
हे पहा, हॅपी कपल. आणि याला म्हणतात आयुष्याचा उत्सव करणं आणि तो करताहेत आणि तो सगळ्यांनी करायला हवा. अ, क्या बात है, बहुत बढिया, बहुत अच्छे. सर, अ, वजनाच्या बाबतीतला किती किलोचा रिझल्ट सांगितलात आपण?
चौसष्ट होतं सर, आता त्रेपन्न वरती आहे मी.
येस, आपण आता आयडियल वेटला आहात का?
आयडियल आयडियल वेटवर.
येस येस खूप छान मेंटेन करताय, कारण आपली एनर्जी सांगून जाते. सर, ज्या बाकीचे डिसऑर्डर्स, मी पुन्हा एकदा डिस्क्लेमर देईन सरांच्या बाबतीतला सुद्धा, हा त्यांचा पर्सनल रिझल्ट आहे. मी इतक्या दिवस जॉईन केलं, मला तितका का नाही आला असं होऊ नाही शकत, कारण पर्सन टू पर्सन तो व्हॅरी होतो. सर, डिसऑर्डरच्या बाबतीत जो सांगितलं, तर आपला काय स्टॅमिना किंवा एनर्जी बूस्ट झाले का इकडे आल्यापासून?
येस येस सर, माझे पाईचा पण त्रास अ, म्हणजे आता अजिबात मला त्रास होत नाही त्या त्याबाबत. त्यानंतर माझे पाय वगैरे दुखायचे ते सुद्धा थांबलेले आहेत. आणि मुख्य म्हणजे सर, मी घोरायचो झोपल्यानंतर, तर कितीतरी वेळेस माझ्या मुलांनी, बायको, <laughs> मिसेसने वगैरे माझ्या नाकामध्ये झोपल्यानंतर अ, तूप ओतलेलं आहे.
हां. ओ, क्या बात है सर.
<laughs>
अ, सर अजून येस येस हां सर, कंटिन्यू.
आता आणि त्यानंतर दुसरा एक मला म्हणजे अनुभव आलाय सर, की अ, मी कॉम्प्युटर कॉम्प्युटरवरती काम करत असल्यामुळे मला चष्मा लागायचा महत्वाचा.
हां. असं. हां.
परंतु त्या वर्ष वर्ष म्हणजे बारा तेरा महिन्यापासून माझा चष्मा गायब झाला. म्हणजे मला चष्मा लावले एक दिवस मी असाच हे करत असताना मला ते थोडंसं कमी दिसायला लागलं कॉम्प्युटरची स्क्रीन, आणि मग चष्मा काढला तर मला स्पष्ट दिसायला लागलं.
हां.
मग तेव्हापासून मी चष्मा काढून टाकला तो. तर आता आतापर्यंत जवळजवळ बा- बारा तेरा महिने झाले मी चष्मा वापरत नाहीये.
क्या कहे सर जी, कितना काँग्रेट्स करे आपको हम लोग. अ, आपण तर सांगितलं की वजनासोबत खूप सारे डिसऑर्डर्स, त्यामध्ये पाईल्स सांगितलं आणि पाईल्स तर माहिती आहे आपल्याला की शौचास आपल्याला ताण पडतो, त्या गोष्टीमध्ये पण छान रिलीफ मिळाली आणि आपल्या डोळ्याचा नंबरसुद्धा अगदी कमी झाला आहे आणि हे सांगत आहात, हा आपला अनुभव आहे. अ, त्यासाठी नक्की आपण जर आपल्या कॉलवरती अ, डॉक्टरांकडे अ, जर रिपोर्ट शेअर करून बिफोर आफ्टर शेअर केले तर अजूनही आम्हाला ऐकायला आवडेल. पण अ, सर, इतका सुंदर रिझल्ट आहे आणि अ, इतका एनर्जेटिक वर्कआउट लीड केलात, अ, याच्या पाठीमागचा राज काय आहे, काय सांगाल?
अ, सर, डेली वर्कआउट आणि आपल्या कोचेसचं मार्गदर्शन आणि हे जगातील नंबर वन सकस संतुलित आहार.
हं. येस, सकस संतुलित येस, सकस संतुलित आहारासोबत आपला जो रेग्युलरचा खानपान किंवा डाएट प्लॅन असतो तो आपण फॉलो करत आहात का?
कारण हो सर. आणि सर मुख्य म्हणजे अ, वजन कमी होतं यावरती माझा विश्वासच नव्हता. मी फक्त जायचो व्यायाम करायला, फिरायला, की आणखी वजन वाढू नये म्हणून.
हं.
पण तू वजन क- हे जेव्हा आपण हे घेतला अ, व- सकस संतुलित आहार आणि त्यामुळे त्यातनं तो हा रिझल्ट येत राहिला, मग त्यामुळे अ, म्हणजे विश्वास बसत गेला माझा.
बरोबर. अगदी खरं आहे सर, विश्वास बसायला थोडासा वेळ लागेल, कारण आपण कॅलरी मॅनेजमेंटवरती काम करतो, कॅलरी डिफिशियंट मॅनेजमेंट ज्याला म्हणतात. अ, कारण आपल्याला खानपान काय खायला हवं आहे, किती खायला हवं आहे आणि किती कॅलरीजचं खायला हवं आहे, हे या कॉलवरती आल्यानंतर आपण शिकतो. एक प्रकारे लिटरेट होतो आणि ते साक्षर झाल्यामुळं आपलं किचन बदलतं, कुटुंब बदलतं आणि ॲटोमॅटिकली लाईफस्टाईल चेंज. आपण कोणीही इकडे डॉक्टर्स नाही आहोत किंवा डॉक्टरचे सल्ले देत नाही आहोत. आपण फक्त आपली लाईफस्टाईल बदलतो आणि लाईफस्टाईल बदलल्याने इतके सुंदर रिझल्ट येतात. पुढे काय प्लॅन आहे? कधीपर्यंत आपण जोडून राहणार आहात या कॉलवरती?
शेवटपर्यंत सर.
Yes yes yes.
एवढा छान रिझल्ट असेल सर, तर आपण का ही फॅमिली सोडायची आहे?
अगदी खूप नक्की, कारण हं, हं.
आम्ही
अशी जोडी अ, कोण रॉयल तरी का सोडेल आणि रॉयलसोबत अशा जोड्या हवेत, कारण खूप सारे आपल्याला इन्स्पायर होऊन आपलं पाहून खूप सारे कपल्स आता एंटर होत आहेत रॉयल्समध्ये. आणि मिशन फिट इंडिया जवळपास पंचवीस हजार कुटुंबांना आपण जोडलं आहे. त्यामधलं हे एक कुटुंब आहे साळवे फॅमिली मसा रायगडवरून. खूप छान वाटलं आपला अनुभव ऐकून, खूप आनंद झाला. जाता जाता काय सल्ला द्याल नवीन पार्टिसिपेंट्सला?
तर मी अं, एकच सल्ला देते का जे कोणी नवीन पार्टिसिपेंट जॉईन होत आहेत तर त्यांनी विश्वास ठेवा, कारण त्या अगोदर फसलेले असतात, मग त्यांनी तसं मनात नका आणू. तुम्ही अगोदर इथे या, अनुभव घ्या आणि नंतर विश्वास ठेवा. आणि वर्कआउट जेव्हा कराल ना तेव्हा अ, सावकाश करा. एक दोन दिवस तुम्ही सावकाश वर्कआउट करा, नंतर तुमच्या स्टेप पण हे होणार आहे, बॉडी पण फ्री होणार आहे आणि छान असा आमच्यासारखा रिझल्ट येणार आहे. वर्कआउट करत असताना तुम्ही कॅमेरे ऑन करून वर्कआउट करत जा, म्हणजे तुमचा रिझल्ट सुद्धा छान येणार आहे. मी एवढंच सांगू इच्छिते.
येस, खूप छान मॅम, इतका सुंदर रिझल्ट आहे आणि आपला अनुभव पण आणि आपण शेअर केलात आणि त्यासोबत नवीन पार्टिसिपेंट्सला एनकरेज करण्यासाठी इतका सुंदर सल्ला दिला. येस सर, काय बोलायचं आहे का?
हा सर, मला तुमच्याविषयी बोलायचं. तुमचा आवाज वगैरे खूप छान आहे सर.
छान आहे.
अ, मला तर वाटतं की तुम्ही रॉयल फिटनेसचे आमिर सयानी आहात असं म्हटलं तर काही वावगं ठरत
<laughs> नाही, खरंच खूप छान सर.
क्या बात आहे, खूप छान, खूप छान. नक्की. आणि अ, आपणासोबत बोलून अ, इतका अनुभव आणि तो शेअरेबल आहे, सगळ्यांनी शेअर झालाच पाहिजे, ऐकलं पाहिजे. सर, जाता जाता वयाबद्दल आपल्या खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत, चॅटबॉक्स फुल होतोय, कोण सांगतंय किती, कोण किती सांगतंय. हा, रिअलमध्ये काय आहे घरामध्ये आता कोण असतं आणि काय थोडक्यात जाता जाता आणि आपल्या वयाच्या बाबतीत?
माझा आता जून मध्ये चोपन्न एंड होईल आणि पंचावन्न सुरू होईल सर.
चोपन्न?
हो. <laughs>
सर, आपण अडतीस पस्तीसचेच वाटत आहात आणि आपण <laughs> चोपन्न प्लस. सॅल्यूट आहे सर नक्की. आणि हीच लाईफस्टाईल बदलल्यामुळे होणाऱ्या गोष्टी आहेत. असे जोडून राहा. खूप छान वाटलं. पुन्हा एकदा हेल्थ हॅपीनेससाठी शुभेच्छा आपल्याला. Thank you. Yes.